तर या ठिकाणी त्यांचंही मांडवे ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत.
या ठिकाणी आमच्या मंडळाचे अध्यक्ष
महिनाभर या ठिकाणी ST प्रवास बंद होता, परंतु सन्माननीय देवराम लांडे साहेबांनी प्रॉपर ओतूर ते आपला संपूर्ण विभाग ST या ठिकाणी चालू केलेली आहे. देवराम लांडे साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
त्यांचा मांडवे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा मनापासूनचा आभार.
या मतदारसंघात आलेले आहेत. मी पिंपळगाव जोगा डिंगोरे जिल्हा परिषद गटाच्या वतीनं त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि यापुढील काळात आपण सर्वजण एकत्र येऊन या आदिवासी भागांचा MI टँकचा जो प्रश्न आहे तो आपण सर्वजण एकत्र येऊन या चार गावांना पाणी कसे मिळेल त्या दृष्टिकोनातून सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करूया, अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो.
आदिवासी वादळ नाही, सर्वांचं वादळ आहे. आदिवासीच का वर्तुळात ठेवू नका, आपल्या कोंदिऱ्यात ठेवू नका. हे वादळ महाराष्ट्राचं वादळ आहे आणि हे वादळ आपल्याला पुढे
यांना.
बरोबरच्या यात्रेच्या निमित्ताने जमलेले सर्व माझा समाज बांधव, मित्रांनो, आपण यात्रा भरवलेला आहे. मी खरं तर पंच कमिटीला धन्यवाद देतो. आपण अत्यंत थाटामाटामध्ये यात्रा आहे. प्रत्येक पंचाच्या गळ्यामध्ये शाल आहे. अगदी खुशी खुशी आमचा सत्कार केला. बाबाजी, तुम्हाला सर्व कमिटीला मी धन्यवाद देतो. आज 1.25 लाख रुपयाची बारी तुम्ही बरोबरच्या यात्रेच्या निमित्ताने आणली, म्हणून तुम्हाला परत एकदा धन्यवाद देतो. आणि विशेष करून मी समोर बसलेले माझ्या माता भगिनी, माझे भाऊ, माझ्या बहिणी, माझा आजोबा, माझा मामा, काका, तुम्ही मला 100% मतदान केलं म्हणून तुमचं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. मी जरी पडलो तरी मांडव्याची पेटी फुटली, कोपऱ्याची पेटी फुटली, दोघं मतदान झालं. जामनची बी फुटली, दोघं मतदान झालं, मतदान केलं. तुम्हाला मी सलाम करतो.
अरे मित्रांनो, एकही रुपया न घेता तुम्ही दाखवून दिला अंकुश शेट्टी आपल्याला कुठेही गडबड केली नाही. मला सांगायचं एवढ्यासाठी, आपण जरी पडलोय ना तरी आपण आदिवासी आमदार आहे, आदिवासी आमदार आहे. अरे आपण 25,000 मतं घेतल्यात, 25,000. सातव्या फेरीपर्यंत आपण पुढं, पोरं आपली टनाटन उडत होती. अरे म्हणलं पडलं तरी मी घाबरला नाही, पण सातव्या फेरीपर्यंत आदिवासी वादळ तुमच्यामुळे पुढे होत याचा मला अभिमान आहे. माझ्या माता भगिनींनी कोणता ऐकलेला आहे? कुणाला विचारलं सांगायचं मत कुणाला? आमच्या वादळाला, आमच्या गॅसच्या टाकीला. कुणी अर्धा कपाची चहाची कधी वाट पाहिली नाही, कुठे काय लाचारी पाहिली नाही, पण तुम्ही मला जिवंत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या या पाशी गावाने मतदान केलंय, बरोबर मला आशीर्वाद आहे, म्हणून मी तुमचे उपकार कधी विसरणार नाही. मंडळी, तुम्ही यायला काय फक्त 11,000 मागितले, मी 11 दिले, तुम्ही पुढच्या वेळेला किती मागा. या देवाच्या यात्रेसाठी आज पण उद्या पण तुमच्यासाठी काय पण. मी काय म्हणलं, मला पंत कमिटी म्हणलं तुम्ही किती पैसे द्याल, म्हणलं तुम्ही म्हणाल ते. माझ्या भैरोबाची यात्रा आहे, माझ्या आया बहिणीला करमणुकीचा कार्यक्रम आहे, तुम्ही जेवढे पैसे मागाल तेवढे मी देणार. याचं कारण की तुम्ही मला, अरे इथं 10-10 लाख रुपये आले पण तुम्ही मतदान नाही केलं, तुम्ही तुमच्या माणसाला केलं, माझ्या वादाला केलं. किती जीव लावता तुम्ही मला. आणि म्हणून खरं तुमचे उपकार कधी विसरणार असू द्या. या ठिकाणी आपल्या केटीवरचा बंधाऱ्याचा प्रश्न आहे, अंकुश शेट्टा सांगितलं आम्ही मिळून सगळेजण करणार आहेत. रस्त्याचं काम चालू आहे, सगळं होणार आहे. त्या दिवशी त्या कोणी डांबर नव्हता टाकला, त्या अधिकाऱ्याला घोडा लावला, त्याला परत सुरुवात केली रस्त्याला, घोडा घेऊन त्याची गाडी उकरून टाकली. म्हणला काय माझ्या फिरात करायची ती कर, तुझ्या बापानं अशी टाकली. म्हणला हिरडवाळात घातलं भोसडीच्या, त्याला डायरेक्ट शिव्या दिल्या. म्हणला तुझ्या बापानं आता रस्ता केलाय का, तर हिरडवाळात घातलं का म्हटला. सगळा खोरा घेतला, 2-4 जण घेतलं, इकून तिकून बोलावलं, सगळी खडी वरून टाकली. मग आता त्यांनी परत रिपेअर केली, त्याच्यावर कार्पेट होणार. ही जी रुंदीकरण चालू आहे, इथं काम बोगस झालं, कधी फोन करा, हातामध्ये दांडका घेऊन या मांडे गावासाठी, या गावासाठी, तुमच्यासाठी देवराम लांडे साक्षी आहे, अशा प्रकारची विनंती करतो. महिला भगिनींनो, अहो घाबरू नका, बनकर फाटो थोडासा अन्याय होतो, फक्त या तुमच्या वाघाला फोन करा, कसा धावून येतोय मग हातात दांडका घेऊन. कुठं पैसे राहू द्या, कुठं अपघात होऊ द्या, कुठं एखाद्याची छडछड होऊ द्या, माझ्या आया बहिणी कुणाचा वाकडा बोट केला त्याचा बोट तोडण्याची ताकद या आदिवासी वादळामध्ये आहे, वादळामध्ये आहे. त्याच्यामुळे घाबरू नका. उशीर भर झाले, सर्वांनी शांततेने यात्रा बघा. पंच कमिटीला परत धन्यवाद देतो. अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन तुम्ही केलेलं आहे. खुशी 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 शब्द माझा ब्रँड आहे. आणि समोर व्हिडिओ शूटिंग मध्ये याची बातमी उद्या युट्यूबला येणार आहे. मांडवे गावची बरोबरची यात्रा उद्या युट्यूबला येणार. आणि तुकाराम खेडकरच्या बारीला माझे सांगणे, तुम्हाला 1 लाख रुपयाची सुपारी आहे. या देवाच्या यात्रेसाठी आज पण उद्या पण तुमच्यासाठी काही पण. अंकुशाला सांगितलं आम्ही मिळून सगळं करणार आहेत. रस्त्याचं काम चालू आहे, सगळं होणार आहे. त्या दिवशी त्या कोणी डांबर नव्हता टाकला, त्या अधिकाऱ्याला घोडा लावला, त्याला परत सुरुवात केली रस्त्याला. घोडा घेऊन त्याची गाडी उकरून टाकली. म्हणला काय माझ्या फिरात करायची कर, तुझ्या बापाने अशी गाडी टाकली. म्हणला हिरडं वाळत घातलं, सगळा खोरा घेतला, 2-4 जण घेतलं, इकून तिकून बोलावलं, सगळी गाडी वळून टाकली. मग आता त्यांनी परत रिपेअर केली, त्याच्यावर कार्पेट होणार. ही जी रुंदीकरण चालू आहे, इथं काम बोगस झालं, कधी फोन करा, हातामध्ये दांडका घेऊन या मांडे गावासाठी, या गावासाठी, तुमच्यासाठी देवराम लांडे साक्षी आहे, अशा प्रकारची विनंती करतो. महिला भगिनींनो, अहो घाबरू नका. बनकर फाटो थोडासा अन्याय होतो, फक्त या तुमच्या वाघाला फोन करा, कसा धावून येतोय मग हातात दांडका घेऊन. कुठं पैसे राहू द्या, कुठं अपघात होऊ द्या, कुठं एखाद्याची छडछड होऊ द्या, माझ्या आया बहिणी कुणाचा वाकडा बोट केला त्याचा बोट तोडण्याची ताकद या आदिवासी वादळामध्ये आहे, वादळामध्ये आहे. त्याच्यामुळे घाबरू नका. उशीर भर झाले, सर्वांनी शांततेने यात्रा बघा. पंच कमिटीला परत धन्यवाद देतो. अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन तुम्ही केलेलं आहे. खुशी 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 शब्द माझा ब्रँड आहे. तुकाराम खेडकरच्या बारीला माझे सांगणे, तुम्हाला 1 लाख रुपयाची सुपारी आहे. बारी जर घासून पुसून ठासून झाली नाही तर तुम्हाला मी पैसे पूर्ण देणार नाही.
फक्त तरुण मंडळी सहकार्य करायचे. काय नाचायचं ते जागेवर नाचा, गडबड गोंधळ करू नका. आपल्या गावाचं नाव, आपल्या पश्चिम भागाचं नाव पूर्व भागामध्ये खराब होईल असं कोणी वर्तन करू नका. कारण आपण तुम्ही सर्व देणगीदारांना मी सलाम करतो. ज्याने ज्याने देणगी दिले, ज्याने ज्याने वर्गणी दिले, त्यांना सर्वांना सलाम करतो की चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि आज 1.25 लाख रुपयाची बारी आणले. या ठिकाणी चांगली बारी होणार आहे, सकाळ हाजरी होणार आहे. मी गाणे होईपर्यंत थांबणार आहे. वादळ जात थांबू ना, थांबू ना, थांबू ना, जोरात टाळ्या. आहे आहे, प्रेम आहे, खुशी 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 खुशी, सगळे खुशी खुशी आहे. आणि हे सगळे खुशी खुशी आहे. मित्रांनो, घाबरू नका, कधी फोन करा. काही भागातले जे जे प्रश्न असतील, मी जरी त्या भागामध्ये आहे तरी घार कुठेही फिरली तिचं लक्ष पिलापेक्षा असतं, तसं माझं लक्ष तुमच्या पेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
धन्यवाद अध्यक्ष साहेब.
पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय देवरामजी लांडे साहेब यांच्या शुभ हस्ते नारळ श्रीफळ वाढून सत्कार होत. पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, स्थायी समितीचे सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य अंकुश आंबले साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून या ठिकाणी तमाशाचं उद्घाटन होत आहे.